नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये झणझणीत अशी थाळी बनवतोय. आपल्या थाळीमध्ये असणार आहे लसणाच्या पातीची चटणी, त्याचबरोबरीने झणझणीत असं बेसन म्हणजेच पिठलं आणि खमंग टम्म फुगलेली अशी तूप लावून तयार केलेली बाजरीची भाकरी. चला तर मग रेसिपीजला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण लसणाची चटणी बनवणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य बघूयात. खूप कमी साहित्यात ही लसणाची चटणी तयार होते, परंतु लसणाची पात महत्त्वाची आहे. चला तर मग इथे आपण तिखटाच्या आवडीप्रमाणे भाजीत ज्या हिरव्या मिरच्या घालतो त्या 3 घेतलेल्या आहेत. त्याचबरोबरीने लसणाची पात बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे लसणाच्या पातीचा लसूण देखील घेतलेला आहे. एकच घेतलेला आहे, जेणेकरून लसूण फार तिखट असतो, त्यामुळे इथे आपण अशा प्रकारे लसूण चिरून घेतलेला आहे. यानंतर पुढे आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचं साल काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा. ओलं खोबरं देखील घेऊ शकता, पण सुकं खोबरं चवीला आणखीन छान लागतं. याचबरोबरीने कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे लागणारं साहित्य बघितलेलं आहे आणि वरती जे मसाले लागतील ते आपण पुढे बघूयात. पुढे हे साहित्य आपण परतून घेणार आहोत. यासाठी एक पॅन गरम करून घ्यायचा. यामध्ये एक पळी तेल घालायचं आणि सुरुवातीला मिरच्या घालायच्या, परतून घ्यायच्या आणि एक एक करून संपूर्ण साहित्य घालायचं. सुरुवातीला इथे आपण लसणाच्या पातीचा लसूण आणि लसणाची पात घातलेली आहे आणि खोबरं घालून परतून घेतलेलं आहे. त्याचबरोबरीने यामध्ये आपण कोथिंबीर घालतोय. हे संपूर्ण मिश्रण 1-2 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिरच्यांना पांढरे डाग आले पाहिजे आणि खोबऱ्यामधनं बुडबुडे बाहेर येतात तर समजून जायचं चांगल्या प्रकारे तळला गेलेला आहे. हे संपूर्ण मिश्रण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. हे मिश्रण थंड झालेलं आहे. एक कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये हे थंड करून घेतलेलं मिश्रण घालूयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबरीने लिंबाचा रस पिळायचा आहे आणि यात आपण चवीनुसार गूळ घालतो. या जागी तुम्ही साखर देखील घालू शकता, परंतु गूळ घातल्याने पौष्टिकता आणखीन येईल. यामध्ये पाणी न घालता आपल्याला वाटून चटणी तयार करून घ्यायची आहे. इथे आपली लसणाची चटणी तयार झालेली आहे. वाटल्यास तर थोडं एक चमचाभर पाणी घालून वाटून घ्या. खोबरं थोडंसं कडक असतं, त्यामुळे वाटण्यासाठी जड जातं. चला तर मग थाळीमधील दुसरी रेसिपी बघूयात. आपण झणझणीत असं पिठलं बनवतो. हे पिठलं वेगळ्या पद्धतीने तयार होणार आहे. इथे आपण कांद्याच्या पातीचा कांदा आणि कांद्याची पात घालून झणझणीत असं पिठलं तयार करतोय. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण लागणारं साहित्य बघूयात.
इथे आपण कांद्याच्या पातीचा कांदा गोलाकार असा चिरून घेतलेला आहे. इथे साधा कांदा घ्यायची गरज नाही. यानंतर इथे आपण कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. कांद्याच्या पातीचे कांदे बाजूला करायचे आणि कांद्याची पात वेगळी अशी बारीक चिरून घ्यायची आणि स्वच्छ धुवून नितळ ठेवायची. 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या, जेणेकरून त्यावरील माती निघून जाते. पुढे भरपूर लसणाच्या पाकळ्या आपण इथे घेतलेल्या आहेत. जर मोठ्या असतील तर कमी घ्या. खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायच्या आहेत. थोड्या जाडसर वाटून घेतल्यात. यानंतर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल घालायचं. पिठलं बनवण्यासाठी जास्त प्रमाणात तेल लागतं. तेल चांगलं तापून द्यायचं. यानंतर यात अर्धा चमचा राई घालायची. राई चांगली तडतडली की जिरे घालायचे. जिरे देखील चांगले फुटून द्यायचे. यानंतर यात खलबत्त्यात वाटून घेतलेला लसूण घालायचा आहे. त्याचबरोबरीने पाठोपाठ यामध्ये कांद्याच्या पातीचा कांदा घालायचा आणि हे दोन्ही चांगले कच्चे वास जाईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर परतून घ्यायचं. यानंतर यात आपण काही पावडर्ड मसाले घालतो. या मसाल्यांमध्ये घरगुती भाजलेली जिरेपूड घालायची आहे. त्याचबरोबरीने इथे साठवणीचा लाल तिखट न घालता फक्त लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबरीने यामध्ये हळद घालायची आहे आणि हे संपूर्ण मिश्रण चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून कांदा आणि लसूण आणखीन चांगला परतला जाईल. इथे आपण हे संपूर्ण मिश्रण मिक्स झाल्यानंतर यात कांद्याची पात घालतोय. कांद्याची पात घालून पुन्हा एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. चला तर मग मिक्स करून घेऊयात. ते 2 मिनिटभर कांद्याची पात परतल्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. पुढे टेस्ट करून बघायचं. जर मीठ कमी वाटल्यास बेसन ॲड केल्यानंतर मिठाचं प्रमाण कमीच होतं, त्यामुळे नंतर मीठ ॲड करू शकतो. यानंतर एका पातेल्यामध्ये किंवा वाटीमध्ये जितकं बेसन घ्यायचंय तेवढं बेसन घ्या. यानंतर यात थोडं पाणी घालायचं आणि संपूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करून घेतलं तरीही चालेल किंवा विस्करचा वापर देखील करू शकता. आवश्यकतेनुसार आणखीन पाणी घालायचं आणि अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं. हे बेसनाचं तयार मिश्रण आपण कांद्याच्या पातीमध्ये घालतोय. कांद्याची पात आपण इथे 3 ते 4 मिनिटभर चांगली परतून घेतली आहे. त्याचा कचकचपणा घालवायचा. यानंतर यात बेसन घालतोय. 1 ते 1.5 मिनिटांमध्ये बेसन चांगलं घट्ट होतं. ही प्रोसेस यासाठी केली जेणेकरून बेसन डायरेक्ट घातलं तर गुठळ्या तयार होतात. प्रत्येकालाच गरमागरम पाण्यामध्ये थोडं थोडं बेसन घालून घोटणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही ही प्रोसेस देखील करू शकता. तुम्हाला ज्या प्रकारे जमतं त्या प्रकारे तुम्ही बेसन घालून बेसन तयार करू शकता. यामध्ये वरण टेस्ट करून बघायचं आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. बेसन चांगलं 4 ते 5 मिनिटभर परतून घ्यायचं आणि 1 मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. चला तर मग पुढे आपण वाफ काढून घेऊयात.
इथे आपण झाकण काढून बघूयात. 1 मिनिटांसाठी चांगलं वाफवून घेतलेलं आहे बेसन. तेल देखील सुटलेलं आहे. बेसन चांगलं कच्चा वास जाईपर्यंत थपथप उडेपर्यंत परतायचं, त्याचा कच्चेपणा घालवायचा. यात आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालतोय आणि चांगलं शिजून द्यायचं. प्रॉपर 7 ते 8 मिनिटांसाठी बेसन शिजवून घेतलेलं आहे. चांगलं तरंग आलेला आहे तेलाचा, खमंग झणझणीत असं पिठलं तयार झालेलं आहे. पाहू शकता तेल कसं सुटलेलं आहे. चला तर मग आपलं बेसन तयार झालेलं आहे. डिश सर्व्ह करूयात. झणझणीत असं वेगळ्या पद्धतीचं कांद्याच्या पातीचं बेसन तयार झालेलं आहे. पुढे आपण खमंग गुबगुबीत आणि तुपाचा लेहर असलेली बाजरीची भाकरी बनवतोय. यासाठी इथे बाजरीचं पीठ जाडसर असं वाटून घ्यायचं. आपण ज्या प्रकारे गव्हाचं पीठ बारीक दळतो तसं दळून न घेता चांगलं जाडसर असं वाटून घ्यायचं. कंबाईन वाटायचं थोडं मीडियम असं. चला तर मग पुढे आपण भाकरी कशी बनवायची हे बघूयात. यासाठी इथे आपण थोडं पीठ घेतलेलं आहे. 2 भाकऱ्या होतील एवढं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एकजीव मिक्स करायचं, खड्डा करून घ्यायचा. यानंतर यात थोडं गरम पाणी घालायचं आणि अशा प्रकारे एकजीव पीठ मळून घ्यायचं. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून जितकं आपण चांगलं पीठ चोळून मळून घेऊ तितकीच भाकरी चविष्ट लागते आणि गुबगुबीत तयार होते. इथे आपण बाजरीची भाकरी बनवतोय, परंतु कोणतीही भाकरी बनवताना जितकं पीठ जोर लावून आणि चांगलं मळून घेऊ तितकीच भाकरी चांगली तयार होते आणि चवीला देखील चांगली लागते. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे रोल करून घ्यायचा. त्या रोलचे 2 भाग करायचे. जितकी मोठी भाकरी हवी आहे त्याप्रमाणे पीठ घ्यायचं आणि अशा प्रकारे पुन्हा थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. इथे आपण एका भाकरीचं चांगलं असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे रोल करून गोळा तयार करून घ्यायचा, एकत्र करून घ्यायचा. इथे गोळा तयार झालेला आहे. शक्यतो भाकरी ताटामध्ये देखील बनवू शकता, परंतु इथे आपण किचन कट्ट्यावरती बनवतोय. किचन कट्ट्यावरती थोडंसं बाजरीचं पीठ घालायचं आणि अशा प्रकारे भाकरीचा जो गोळा आहे तो थोडा पसरवून घ्यायचा हाताच्या मदतीने आणि वरील थोडा भाग काढून घ्यायचा. दाखवल्याप्रमाणे अशी प्रोसेस करा आणि गोलाकार अशी भाकरी तयार करून घ्यायची. इथे आपल्या बोटांच्या वरील जो भाग असतो पाम, तिकडे आपल्याला प्रेशर देऊन भाकरी गोलाकार तयार करून घ्यायची आहे. इथे दाखवलेलं आहे या हाताच्या मदतीने भाकरी तयार करायची आहे.
किंवा अशा प्रकारे देखील तुम्ही दोन्ही हाताच्या मदतीने भाकरी तयार करू शकता. इथे आपली भाकरी तयार झालेली आहे. भाकरी थापण्यावेळी चांगल्या कडा अशा प्रकारे पातळ करून घ्यायच्या. पाहू शकता चांगली पातळ अशी भाकरी तयार झालेली आहे. चारही कोणे प्रॉपर थापून भाकरी तयार करून घ्यायची. तोपर्यंत तवा गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचा. तवा प्रॉपर असा गरम झाला, भाकरीचा समोरील भाग हा तव्यावरती असायला हवा. अशा प्रकारे अलगद अशी भाकरी तव्यावरती सोडायची, जेणेकरून भाकरी तुटत नाही. आणि 2 ते 3 सेकंदानंतर जो पिठाचा भाग आहे त्यावरती आपल्याला म्हणजेच भाकरीच्या वरील भागावरती पाणी लावून घ्यायचं आहे. एकही कोना सोडायचा नाही, संपूर्ण ठिकाणी पाणी लावून घ्यायचं आणि पाणी थोडं सुकून द्यायचं, म्हणजेच भाकरी थोडी कोरडी अशी होते. थोडंसं पाणी असेल यावेळी आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे. इथे भाकरी अशा प्रकारे पलटून घ्यायची आणि चारही बाजूने ती मोकळी असायला हवी. इथे आपण दुसरी भाकरी अशाच प्रकारे करून घेऊयात. तोपर्यंत या भाकरीकडे देखील लक्ष द्यायचं. भाकरी हलवायची नाही. जसजसे कोणे मोकळे होत जातील तसतशी भाकरी आपल्याला हलवून घ्यायची, जेणेकरून भाकरी चांगली फुगते. किनारीवरील भाकरी देखील चांगली अशी भाजून घ्यायची आहे. इथे आपण भाकरी पलटून घेतलेली आहे. पाहू शकता कशी टम्म अशी फुगत आहे भाकरी. अलगद हाताने प्रेस करायचं. चला तर मग इथे भाकरी पाहू शकता कशी टम्म अशी फुगते आहे. भाकरीचे कोणे छान अशा प्रकारे हाताने प्रेस करून भाजून घ्यायचे आहेत. इथे आपली भाकरी तयार झालेली आहे. वरण छान असं तुपाची धार सोडूयात. अलटून पलटून भाकरी चांगली अशी भाजून घेतलेली आहे. इथे आपली भाकरी तयार झालेली आहे. या क्षणी तुम्ही आवडत असेल तर तूप वापरू शकता, नाही तर नाही वापरलं तरीही चालेल. खमंग अशी भाकरी तयार झालेली आहे. चला तर मग डिश सर्व्ह करूयात. गरमागरम अशा बाजरीच्या भाकरीवरती खमंग अशी लसणाच्या पातीची चटणी, त्यावरती तुपाची धार आणि त्याच बाजूला कच्चे शेंगदाणे, कांदा आणि लिंबू, त्याचबरोबरीने हिरवी मिरची आणि त्याच बाजूला खमंग झणझणीत असं कांद्याच्या पातीचं पिठलं. इतका सुंदर असा हा बेत आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये भरपूर अशा लसणाच्या पाती आलेल्या आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत शामियाना किचन्सला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.